नमस्कार, मी स्नेहल. उन्हाळा सुरू झाला की शरीराला थंडावा देण्यासाठी आपण वेगवेगळे सरबत हे ट्राय करत असतो. तसंच त्यासाठीच आज आपण इथे टरबूज घेतलेला आहे. टरबूजला काही जण मस्क मेलनसुद्धा बोलतात. टरबूज हे खूप पाण्याने भरलेलं असतं, त्यामुळे यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे उन्हाळ्यात शरीरामध्ये जर पाण्याचं प्रमाण कमी झालं तर तुम्ही टरबूजचं सरबत अवश्य घ्या. हे खूप पौष्टिक पण असतं आणि पाण्याने भरलेलं असतं, त्यामुळे आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण संतुलित राहतं. आता हे जे टरबूज आहे याच्यातल्या बिया आपण प्रथम चमच्याने काढून घ्यायच्या आणि या बियासुद्धा फेकून न देता याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. यासुद्धा खूप पौष्टिक अशा बिया असतात, त्यामुळे त्या अजिबात फेकून द्यायच्या नाही. आता या बिया आपण ठेवून देणार आहेत, पण पहिले आपण इथे सरबत बनवून घेऊ आणि नंतर बियांची रेसिपी तुम्हाला मी सेपरेट दाखवेल. आता टरबूजचा चमच्याच्या साहाय्याने हा पूर्ण गर आपण काढून घ्यायचा आहे. अगदी अलगद असा हा गर निघतो. जर तुम्ही सालं काढून केला तरीही चालेल, पण ही प्रोसेस जी आहे ही एकदम सोपी आहे. इथे सुरी हाताला लागण्याची न लागता तुम्ही हा गर काढू शकता. आता हा गर असा चमच्याच्या साहाय्याने काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकला आहे आणि हा जो सरबत आहे, ज्यूस आहे, अगदी पौष्टिक आणि खूपच अप्रतिम असा लागतो. तुम्ही एकदा जर बनवला तर नेहमीच बनवाल एवढा हा अप्रतिम सरबत लागतो. आता हा पूर्ण दोन्ही याचा आपण ज्यूस काढून घ्यायचा आहे. त्याकरता हे अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने तुम्ही अलगद फिरवला की तो निघून येतो. इथे आपल्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही हा सरबत बनवू शकता. आणि जर मुलं नुसतं कापून दिलं तर खायला कंटाळा करतात, पण ज्यूस पटकन पिला जातो. हे बघा, अशा दोन्ही याच्यातला आपण गर काढून घेतलाय. आता हा ऑलरेडी गोड असतो, त्यामुळे इथे आपण थोडीशी साखर टाकलेली आहे, 2 चमचे भरेल एवढी साखर टाकले. आणि जे काळं मीठ असतं म्हणजे सैंधव मीठ आपण इथे टाकलेलं आहे आणि 1 चमचाभर मीठ टाकलं आहे. आता यामध्ये आपण बर्फाचे तुकडे टाकूया आणि इथे आपला हा ज्यूस तयार झालेला आहे. पण थोडासा थंड असला की खायला मजा येते, म्हणून परत एकदा यामध्ये आपण बर्फ टाकला आहे आणि परत एकदा तो मिक्सरला फिरवून घेतला आहे. आणि हा आपला शरीराला थंडावा देण्यासाठी मस्कमेलनचा सरबत किंवा टरबूजचा सरबत तयार झालेला आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हा टरबूजचा सरबत अवश्य करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या भागातून हा रेसिपी बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. आता हा मस्त असा सरबत आपला तयार झालेला आहे. तर पटकन एक लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.